नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला होता कर्मणी प्रयोग. आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आपल्याला कर्मणी प्रयोगाचे प्रकार. कर्मणी प्रयोगाचे प्रकार जर आपण पाहिले तर कर्मणी प्रयोगाचे प्रकार आहेत पाच. प्राचीन कर्मणी प्रयोग, यालाच पुराण कर्मणी प्रयोग म्हणतात. नवीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग आणि प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. पाहूयात पहिला प्रकार प्राचीन कर्मणी प्रयोगाचा. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर लक्षात ठेवा, प्राचीन कर्मणी प्रयोग हा प्रयोग मूल संस्कृत कर्मणी प्रयोगापासून तयार झालेला आहे. एमसीक्यू स्वरूपात प्रश्न येतो, खालीलपैकी कोणता प्रयोग संस्कृत प्रयोगापासून तयार झालेला आहे? तर प्राचीन कर्मणी प्रयोग. कर्माच्या उदाहरणातील वाक्य संस्कृत मधील कविरूपी आढळतात. लक्षात ठेवायचे, संस्कृत मधली वाक्य आढळली किंवा कविरूपी जर तुम्हाला वाक्य आढळली तर आणि प्रश्न विचारला असेल प्रयोग कोणता, तर बिनधास्तपणे उत्तर लिहायचं आहे कर्मणी प्रयोग. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कुठला प्रयोग? तर प्राचीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, उदाहरणार्थ सांगता येईल, नळे इंद्रास असे बोलिले, जो जो की जो परमार्थ लाहो. माइंड it, लक्षात ठेवायचे, प्राचीन कर्मणी प्रयोग वाक्य ही संस्कृत किंवा कवितेची असतात. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.